Good morning friends. तर आज आहे सॅटर्डे, नवऱ्याचा असतो उपवास, पण सॅटर्डेची मी आणि पूर्वा आतुरतेनं वाट बघतो, कारण त्या दिवशी आम्हाला मिळणार असतो साबुदाण्याचा एखादा पदार्थ. मग साबुदाणा वडे असतील किंवा साबुदाणा खिचडी असेल, साबुदाण्याची खीर पूर्वालाही फार आवडते. पूर्वाची आज फरमाईश होती की साबुदाणा वडा कर. मग मी तिला म्हटलं की चल तू मला हेल्प कर. पूर्वा आणि मी छान असा ब्रेकफास्ट साबुदाणा वडा करणार आहोत आणि लंचची आज काही गडबड नाही, घाई नाही आहे, फक्त दाल राईस करणार आहे. नेहमी मी साबुदाणा वडे करते ना, साबुदाणा वड्यामध्ये ना बटाटे उकडून पूर्ण स्मॅश करून घालत असते. आज मात्र वेगळ्या पद्धतीनं साबुदाणा वडा केलेला आहे, म्हणजे उकडलेला बटाटा न घालता कच्चा बटाटा खिसून घातलेला आहे. त्यामुळं साबुदाणा वड्याचा कलर थोडासा ब्राऊन किंवा डार्क ब्राऊन दिसतोय.
कुठे घालू का?
हां
हं?
हां घाल चालेल, पण ते पॅन्ट वर आहे ना, जीन्स थोडी मोठी आहे, शूजच चांगले.
ते घालायला लागेल. ते चालतंय का?
हां मस्त आहे.
का का हे
नाही नाही, हां तो घाल, काढलेलाच
हा नको ना?
नको, पुसलेलं नाहीस तो, घाण दिसायला.
नाही नाही नाही, पुसलेलं आहे ते.
मग घाल, मग घाल. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललेलो आहोत शॉपिंगला. माझ्या नाही, नवऱ्याच्या. ॲक्च्युली दिवाळी शॉपिंग त्याची राहिली होती. दिवाळीमधले जे सॅटर्डे संडे येत होते ना, ती वेगळीच शॉपिंग चालू होती आमची. जसं की असं हे डेकोरेशन म्हणा आणि घरातल्या भरपूर गोष्टी, खूप बिझी होऊन गेलं. दिवाळीच्या आसपास एखाद्या सॅटर्डे संडे जाऊ, पण घरी जाणं झालं आणि ती राहून गेली. आज शनिवार आहे, सुट्टी आहे, घरची सगळी कामं आवरलेत आणि 2 वाजलेले आहेत. लंच वगैरे करून आम्ही आता चाललेलो आहोत. दिवाळीची सगळ्यात शेवटी शॉपिंग तुझी ना?
हम्म.
<laughs> येस, दिवाळी संपायची उद्या.
कपडे वगैरे नाही मी घेणार जास्त. घेतलं तर काही शर्टच एखाद दुसरा.
टी शर्ट, हा शर्ट घेणार आहे.
टी शर्ट नाही, शर्ट घेईन मी हा, आणि बेल्ट.
ओके, टी शर्ट तसे खूप झालेत आपले. ट्रॅफिक थांबले आम्ही सिग्नलला आणि जवळपास वाजलेले आहे
सिग्नल.
2:45, म्हणजे आम्ही 3ला पोहोचू. नेहमीप्रमाणे गर्दी आहे आणि आम्ही खूप वरपर्यंत आलोय. P6. पहिल्यांदा एवढं वर गाडी पार्क केली. शेवट आहे का, रूफच आहे का ह्याच्यानंतर?
नाही नाही.
दरवेळी काहीतरी नवीन करतात.
असे शर्ट आहेत तुझ्याकडे 4-5.
ऑफिसमध्ये असंच का?
ऑफिस कशाला, आपण किती तर फिरतो. पूर्वा नेहमी म्हणते की श्रीमंत लोक कधीही टॅग बघून शॉपिंग करत नाही. तर मी तिला म्हटलं आपण श्रीमंत नाही आहोत, आम्ही टॅग बघूनच शॉपिंग करतो आपल्या बजेटमध्ये. आम्हाला काही ते शक्य होणार नाही. पण पूर्वाला म्हणाले की तू मात्र फ्युचरमध्ये छान करिअर कर आणि अशी वेळ येऊ दे की तुलाही कधी टॅग बघून शॉपिंग करायची गरज भासणार नाही. तू तुला जे आवडेल ते तुझं तू घेत जा. तुम्ही भरपूर शिका, मोठं व्हा. आपण आई वडील म्हणून आणखीन काय आशीर्वाद देणार नाही का? ॲक्च्युली मला ओमकारसाठी सुद्धा कपडे घ्यायचे आहेत. 1, 2, 3 शॉर्ट आणि टी शर्ट घेईन त्याला. पूर्वाचं फारसं नसतं, तिला फार कंटाळा येतो ह्या सगळ्या गोष्टींचा. नेहमी आम्ही मॉलमध्ये येतो आणि एक गोष्ट घ्यायची राहते, ती म्हणजे नवरा नेहमी कम्प्युटरवर काम करत असतो ना, तर असं 0 नंबरचे ग्लासेस चष्मा मला बघायचा होता, म्हणजे डोळ्याच्या प्रोटेक्शनसाठी. आणि आज म्हटलं तो घेऊनच टाकावा, नेहमी विसरत असतं. कसा दिसतोय?
हॅलो पूनम.
काय फरक पण दिसत नाहीये. तर हे ग्लासेस आम्ही घेतलेले आहेत, मस्त दिसतोयस.
हो, ब्ल्यू रे ग्लासेस कॉम्प्युटरसाठी.
हा, एकदम हँडसम आणि मॅच्युअर दिसतोयस.
हो का?
चला, तर सगळे विचारतात आपल्याला होम सेंटर मध्ये. होम सेंटर चेअरकडेच जाऊ आपण. हा, काय वस्तू छान छान आहेत घे ना, मला तर वेळ लागते, वेळ.
मस्त आहे ना, खूप सुंदर आहे.
गप्प बस बाबा, काय म्हणू नको. ओ my God, हो wow, hi chair. अरे डिस्प्लेला वेगळे फ्रूट लावले होते, असं का दिलं त्यांनी? डिस्प्लेला जे होतं ना फ्रूट फालुदा, सगळे असे फ्रूट लावले होते.
हो का?
त्याला म्हणते का फ्रूट कुठे?
खाली आहेत ना मध्ये.
40 39 39 आहे का त्यात?
तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं.
हो का?
पुरुष तो फेमस
हो.
ज्या
But sometimes I wonder I might.
हा.
बापरे.
हा.
शॉपिंगचे व्हिडिओ टाकतात म्हणून.
सगळ्यांनाच सांग तुला ग्लासेस लागलेले नाहीये, तू झिरो नंबरचे.
हे 0 नंबरचे क्लासेस आहेत जे कॉम्प्युटरसाठी मी घेतलेत, पण ऍक्च्युली
हा, आधीच घ्यायला हवे होते.
Good day, having a good day, having a real good morning.
yes,
I'm just
पूर्व आले असते तर इथं गेले असते.
Bed bath
Bath and body works. Bed कुठे रे, ते वेगळं, beyond ते वेगळं.
bed bath and
बेड बाथ. तर नेस्टेशिया ब्रँड खूप म्हणजे खूप छान आहे आणि याचा कोलॅबरेशनचा व्हिडिओ आला होता, पण काही कारणामुळं तो करायला मला जमलं नाही. तर अशा प्रकारे नवऱ्याची दिवाळी शॉपिंग दिवाळीनंतर, नाही नाही नाही, दिवाळी संपण्याच्या आधी झालेली आहे. म्हणजे तुळशी विवाहापर्यंत आपण दिवाळी सेलिब्रेट करतोच नाही का. खूप दिवसानंतर फालुदा आईस्क्रीम खाल्ला. इथं पाठीमागं गार्डनिंगचं एक शॉप आहे, जाता आता थांबलेलो आहोत. उद्या संडे आहे ना, तर गार्डनिंग थोडंफार करता येईल म्हणून काही गोष्टी घ्यायच्या होत्या. तर नवरा त्याच गोष्टी आणायला गेलेला आहे. मी गाडीत बसले कारण मला आता खूप खूप कंटाळा आलाय. ॲक्च्युली अशा शॉपमध्ये आले की मीही चक्कर मारत असते आणि एक दोन गोष्टी घेतच असते, पॉट वगैरे लागतात ना. पण आता खूप कंटाळा आल्यामुळे मी काही उतरणार नाहीये. उद्या आहे तुळशीची लग्न, रविवार आहे, सगळी घरी असतात. परत सोमवारपासून मुलांची, सोमवार नाही मंगळवारपासून मुलांची शाळा सुरू होईल. तर उद्या ती तयारी, म्हणजे अगदी अंगण झाडून धुवून घेऊन थोडंफार डेकोरेशन करून छान असा स्वयंपाक करणार आहे. आणि मग एक फराळाचं ताट आणि जे काय दूध भात वगैरे असेल संध्याकाळचा थोडाफार नैवेद्य, कारण सकाळीच स्वयंपाक करेन आणि संध्याकाळी थोडाफार नैवेद्य आणि फराळ. थोड्याफार फटाक्या उरलेल्या आहेत आणि मुलं आहेत त्या फटाक्या सगळ्या संपून टाकतील. उद्या पण मस्त आम्ही सेलिब्रेट करू. तर आम्ही पोहोचलेलो आहोत, मुलांसाठी पार्सल घेऊन आलेलो आहोत. येस, आणि किती वाजले ते तर बघितलंच नाही मी.